डॉक्टर ऋतुजा ढाकणे यांना विनंती आहे, आपण या प्रसंगी आपलं मनोगत व्यक्त करावं.
सर्व गुरुजन वर्ग आणि माझ्या बंधू आणि भगिनींनो, आपण इथे आज माझ्या वडिलांच्या सेवानिवृत्ती समारंभासाठी जमलेलो आहोत. तो बाकी सर्व जे छंद असतात आपले तो जोपासू शकतो, आरोग्याकडे लक्ष देऊ शकतो, प्रवास करून नवीन नवीन ठिकाणं एक्सप्लोअर करू शकतो. या सगळ्या गोष्टी ते इथून पुढं करतील, मला खात्री आहे त्याची. आरोग्याकडे लक्ष देतील. आता दुसरी गोष्ट म्हणजे मी माझं स्वतःचं उदाहरण सांगते. मी नूतन माध्यमिक विद्यालय अंजनडोह इथे 10वीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. त्यावेळी पण आमच्याकडे खूप सारे ऑप्शन्स होते. आम्ही शहरात शिफ्ट होऊ शकत होतो, इंग्लिश मीडियममध्ये ॲडमिशन घेऊ शकत होतो. पण माझ्या आईवडिलांनी जो निर्णय घेतला आमच्यासाठी की नाही, आपले जे मुलं आहेत आपल्यासमोर, आपल्या डोळ्यासमोर वाढले पाहिजेत, दुसऱ्यांकडे आपल्याला जायची गरज नको पडायला की आमचा मुलगा कसा आहे किंवा आमची मुलगी कशी आहे, त्याची प्रगती कशी आहे, ते आपल्या डोळ्यासमोर जेव्हा वाढतील तेव्हा आपल्याला स्वतःला कळेल त्याची वाटचाल कुठल्या दिशेने चालू आहे. त्यामुळे त्यांनी तो जो निर्णय घेतला त्याचा आत्ता आम्हाला अभिमान वाटतोय खूप. आम्ही त्या गोष्टींमुळे आता जे आहोत ते आईवडिलांच्या त्या निर्णयामुळे, त्या सपोर्टमुळे आहोत. आणि असं कुठलंही गोष्ट नसते की आपण खेड्यात शिकतोय किंवा आपण मराठी माध्यमातून शिकतोय तर आपण मागे राहू किंवा आपल्याला सगळ्या गोष्टी जमणार नाहीत. आपल्या सगळ्यांमध्ये तो स्पार्क असतो, आपण सगळे तो प्रयत्न करू शकतो, पण आपण स्वतःच स्वतःला मागे खेचत असतो कधी कधी काही काही गोष्टींमध्ये. आपण स्वतःलाच म्हणतो की नाही, मला नाही हे जमणार, मी कधी नाही केलंय हे, माझ्याच्याने नाही होणार या गोष्टी. पण असं कधीही स्वतःला कमी लेखायचं नाहीये. आपण त्यावेळी काय करतो, प्रयत्न करायचे बंद करतो. म्हणजे आपण जर प्रयत्न केले तर 50% चान्स असतो की आपण त्याच्यामध्ये सक्सेस होऊ, 50% चान्स असतो आपण फेल होऊ. पण ज्यावेळी आपण प्रयत्नच करत नाही त्यावेळी 100% चान्स आहे की आपण फेल आहोत त्या गोष्टीमध्ये. त्यामुळे प्रयत्न करणं कधीच सोडायचं नाही. स्पर्धा परीक्षा द्यायच्या, सगळ्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं. हेच वय असतं चांगलं बनण्याचं किंवा बिघडण्याचं, ज्याच्यामध्ये आपण स्वतःला एक वळण लावून घेतो, एक चांगल्या दिशेने वाटचाल करू शकतो. 10वीपर्यंत एवढा चांगला तुम्हाला जे शिक्षकवृंद लाभलेत, सगळ्या गोष्टी आहेत इथे, तुम्ही त्या सगळ्या गोष्टींचा उपयोग करून घ्या. 10वीपर्यंत तुम्ही खूप चांगली प्रगती करू शकता. मराठी माध्यम असू द्या, काही फरक पडत नाही. 11वी 12वीला पुढे जाऊन तुम्ही जे व्यवस्थित करणार आहे ते याच बेसिसवर करणार आहात सगळं. ठीक आहे, मराठी मीडियम असेल 2-3 महिने होईल त्रास तुम्हाला, पण त्याच्यानंतर तुमच्यामध्ये जो कॉन्फिडन्स असेल तो कुणीच कुणीच तुम्हाला हरवू नाही शकणार. म्हणजे काहीच फरक नाही पडत मीडियमचा, इंग्लिश मीडियम, मराठी मीडियम किंवा खेडं, शहर, या कुठल्याच गोष्टी मॅटर नाही करत. ज्यावेळी तुम्ही जिद्दीने एखादी गोष्ट मिळवण्यासाठी पेटून उठता. त्यामुळं तुम्हाला जे पण करायचं आहे आयुष्यामध्ये जिद्द ठेवा, त्यानुसार तुम्ही प्रयत्न करा, तुम्हाला नक्कीच ते अचीव होईल. आणि मुलींसाठी माझं खास सांगणं असेल की मुलींनी सक्षम होणं हे आता काळाची गरज आहे आणि खूप महत्त्वाचं आहे ते. तुम्ही काहीही करा, कुठल्याही गोष्टी करा, आर्थिकदृष्ट्या सक्षम बना, वैचारिकदृष्ट्या सक्षम बना. फक्त शिक्षण नावाला घेतलंय, डिग्री घेतली आहे, माझ्याकडे एक डिग्रीचा कागद, हे उपयोगाचं नाही. आपण त्याच्यातनं स्वतःमध्ये किती बदल घडवून आणलेत, आपले विचार किती बदललेत त्या डिग्रीमुळे किंवा त्या शिक्षणामुळे, हे जास्त महत्त्वाचं आहे. जे महिला सक्षमीकरण म्हणतो आपण, महिलांनी सगळ्या गोष्टींमध्ये स्वतःच्या पायावर उभे राहणं खूप जास्त गरजेचं आहे. डॉक्टर, इंजिनियर झालं म्हणजे सगळ्या गोष्टी अचीव झाल्या असं नाही. मी स्वतः एक डॉक्टर असून मी हे सांगतीये. बाकी खूप सारे फील्ड आहेत, तुम्हाला ज्या गोष्टीची आवड असेल त्या गोष्टीमध्ये तुम्ही चांगल्यात चांगलं करा. फक्त डॉक्टर्स बना, इंजिनियर्स बना असं माझं बिलकुल म्हणणं नाही आहे. खूप गोष्टी आहेत, आर्किटेक्ट आहे, कोणाला शिक्षणाची आवड असेल, शिकवायची आवड असेल, शिक्षक बनू शकता. जो सगळ्यात चांगला जो नोकरी किंवा शिक्षकाची जी नोकरी म्हणतो आपण, व्यवसाय म्हणतो, तो सगळ्यात चांगला आणि प्रामाणिक व्यवसाय. जे पण असेल, फक्त स्वतःच्या पायावर उभे राहा, व्यवस्थित जिद्दीने करा सगळ्या गोष्टी. अशा खूप गोष्टी येतील आयुष्यात ज्या तुम्हाला विचलित करतील, डायव्हर्ट करतील तुमच्या ध्येयापासून. पण याच वाटचालीमध्ये आपण संयमी राहणं आणि आपल्या ध्येयावर फोकस करणं जास्त गरजेचं असतं. नंतर तुम्हाला कोणी सांगायला नाही येणार की हे अभ्यास कर किंवा हे कर ते कर. ज्यावेळी तुम्ही स्वतः स्ट्रॉंग बनाल, स्वतःच्या पायावर उभे राहाल, त्यावेळी खूप साऱ्या गोष्टी आहेत करण्यासाठी. त्यामुळं फोकस राहा, ध्येयाकडे लक्ष द्या, आपल्याला काय बनायचंय काय नाही ते ठरवा, त्या दिशेने प्रयत्न करा, नक्कीच यश तुमचं असणार आहे. धन्यवाद. मी सगळ्यांचे आभार.